Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा सांगली. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांकडून पडळकरांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक. सांगलीत गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ आंदोलन. राम मंदिर चौकात पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक. संपूर्ण महाराष्ट्रात jath विधानसभा मतदारसंघाचे आमदार gopichand padalkar व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार jayantpatil यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू आहे. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार jayantpatil यांच्या समर्थनार्थ आज ईश्वरपूरमध्ये आंदोलन झाले, तर दुसऱ्या बाजूला सांगलीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी राम मंदिर चौकात गोपीचंद पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक केला. यावेळी आमदार पडळकर यांच्या समर्थकांनी सांगली शहरातील राम मंदिर चौकात जोरदार घोषणाबाजी करून आम्ही आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आहोत, आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.